आज आपण या व्हिडिओमध्ये देशातील सर्व बँकेच्या खातेधारकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, बदलत्या काळानुसार बँकिंगच्या नियमांमध्ये व काम करण्याच्या पद्धतीमध्ये देखील दिवसेंदिवस मोठे बदल होत आहेत. आजच्या या डिजिटल बँकिंगच्या काळात बरीच कामे घर बसल्या ऑनलाईन पद्धतीने होत असतील तरी पण आजही अनेक प्रकारच्या गरजांसाठी व रोख रक्कम म्हणजेच नगदी पैसे आवश्यक असतात. त्यासाठी बँकेतून किंवा ATM मधून पैसे काढावे लागतात. शहरांप्रमाणे आता ग्रामीण भागात देखील अनेक बँका ATM द्वारे पैसे काढण्याची सुविधा ग्राहकांना देत आहेत. मात्र अशातच सर्वच बँकेच्या ATM वापरणाऱ्या खातेधारकांसाठी एक वाईट बातमी समोर आली आहे. ATM मधून पैसे काढणे आता महाग होऊ शकते, कारण सर्वच बँका लवकरच एक मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहेत, ज्याचा सर्वात मोठा फटका सर्वसामान्य खातेदारांच्या खिशावर बसेल. आता महिन्यात 3 वेळा पैसे काढल्यानंतर चौथ्या वेळी ATM मधून पैसे काढण्यासाठी ग्राहकांना जास्त शुल्क म्हणजेच जास्तीचे पैसे द्यावे लागणार आहेत, कारण देशातील ATM ऑपरेटर्सनी या संदर्भात NPCI म्हणजेच National Payments Corporation of India आणि RBI म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडे इंटरचेंज चार्जेस म्हणजे इंटरचेंज फी वाढवण्याची मागणी केली आहे. इकॉनॉमिक टाइम्सने दिलेल्या बातमीनुसार CATMI म्हणजेच कन्फेडरेशन ऑफ ATM इंडस्ट्रीजने प्रतिव्यवहार जास्तीत जास्त 23 रुपये वाढवण्याची मागणी केलेली आहे. मात्र याबाबत अद्याप तरी RBI कडून अधिकृतपणे काही सांगण्यात आलेले नाही. ATM उत्पादकाच्या म्हणण्यानुसार इंटरचेंज चार्ज म्हणजेच इंटरचेंज फी मध्ये वाढ करण्याचा निर्णय NPCI ने घेतलेला आहे. 2 वर्षापूर्वीच इंटरचेंज फी वाढीचा प्रस्ताव दिलेला होता, असे AGS ट्रान्सेक्ट टेक्नॉलॉजीचे कार्यकारी संचालक स्टेनली जॉन्सन यांनी सांगितले आहे. सध्या खातेदारांना त्यांच्या बँकेच्या ATM वरून एका महिन्यात किमान 5 व्यवहार म्हणजे 5 ट्रान्झॅक्शन विनामूल्य म्हणजेच फ्रीमध्ये करता येतात. त्याशिवाय वेगवेगळ्या बँकांच्या ATM मधून विविध प्रकारचे चार्जेस देखील ग्राहकांकडून वसूल केले जातात. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.